सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील लासलगाव, नाशिक तसेच इतर महत्त्वाच्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 5761 क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4000 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 5260 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आपल्याकडे येत आहे नागपूर. नागपूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 1520 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सांगली आणि फळे भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 1239 क्विंटल. सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3500 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 7159 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 3500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4150 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 4800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 1325 क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4650 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 5000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6954 क्विंटल. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 3500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4600 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4867 रुपये प्रति क्विंटल. यानंतर कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 19,775 क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 2400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 5100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2694 क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3450 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 5100 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढची बाजार समिती आहे सटाणा. सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7980 क्विंटल. सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4440 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 4950 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 14,400 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 4700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 5400 रुपये प्रति क्विंटल.